मा चला मंडळी शेताकडे, शेत बघायला. चला चला चला, मागं बघायचं नाही, शेतात जायचं आहे केळी काढायला. ते अक्का बोलत होती फोनवर. होती ना वाट आहे काय बनवले होय? हम्म, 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 हम्म. ऊस बांधलाय तरी काय? अरे हे पाक हे झालाय ऊस. हम्म, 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 हम्म. टॉमी चला. हाईत घड काय नेल्यात कुणी चोरून?
तेच मी येणार लागलोय.
भात आले की चांगलं, आणि काय पाहिजे मग तिला? असंच होतं ना आपलं भात.
हम्म.
मग आणि ह्याच्यात काय चेंजेस पाहिजे त्यांना?
आता आलं की म्हातारं.
भात तराट आले जवळजवळ आता कमरे एवढं भात आहे.
हवेची जागा कोणी चोरून नेला.
हां, मग ते आधी लक्ष देतीस तर चांगले घड नेले असतील कोणीतरी. आता आता दसरा म्हणताना आता उडी मुलं असेल.
हवेतला नेलाय कोणी काढून.
मग
चोरलाय. आहे का बघासाठी मी आलो. कुठे तू बाबा समजत नाही या. का माणूस नेला काय?
मग नाही म्हणतोय ना तो न्यायला मी.
कुठल्या नेला कोणी? देव नेला. काय केलं?
मग कशाला आले शेताकडे?
अहो बघासाठी आलो हायत का बघासाठी.
शेताकडे बघायचं नाही, स्वतः येऊन आपण बघायचं आपल्या नजरेनं. आता काय आहे आता
नुसती बघासाठी आलो हायत.
हे बघा, केळंसुद्धा ठेवत नाहीत शेतातली लोकांच्या, म्हणजे काय लोक असतील.
हा अवघड आहे बाई.
कुठं होता?
आता की लागलेलं.
अरे होता कोणत्या साईडला ती विचारतोय तुला मी.
शिंदी म्हणते बघून ये हायत.
हे पहा आमचं भात कसं आहे मस्तपैकी.